राया थेंबा थेंबान केलंय मला गार, अन फुलात तळ्यात बळ्यात मळ्यात असं भक्तिगीत सांगितलेलं आहे आणि भक्तिगीताचं नाव आहे राया थेंबा थेंबान केलंय मला गार, अन फुलात तळ्यात बळ्यात मळ्यात लपून भिजली अर पार. आता मी तमासगिराची सून आहे म्हणल्यानंतर मला अशी गाणी काय शिकवावं लागतात का? पण धोत्रावरती विण करून जमत नाही, जीनच्या पॅन्टीवरती लांबलचक सदरा घालून जमत नाही आणि कीर्तन करायला लावणी साडी जमत नाही. या ठिकाणी भक्ती रसाचा कार्यक्रम आहे. आणि साठे साहेब, तुम्ही जर इकडे आला असता तर बरं झालं असतं, सत्कार केला असता मस्तपैकी, माझ्या मनाजोगं झाला असता, हे का नाही? कारण मुखडा तरी बघायला मिळाला असता की एवढी दिग्गज फरमाईश कुणाची आहे, कोण आहे खुशनशीब. ओहो! आहा! ओहो! होऊ दे, होऊ दे चढावडी खाली, पण पलीकड व्हा, पलीकड व्हा. लाईट आहे, लाईट आहे, लाईट पलीकड सरक. साहेबाकडे जावा. हा, मल्हारी दोन बायकाचा लाडका असं फरमाईश आलेलं आहे. आणि चिल्लर पार्टी, ऐ खाली बस, बस खाली. तुम्ही बी लई शान नाही, तुमच्यापासूनच अगोदर कळ होती, नंतर शाण्यात जाती. माग सरा, माग सरा, माग. इथं करंट आहे. धड नाचताय म्हणून बी कळायचं नाही, चिकटलाय म्हणून बी कळायचं नाही. माग सरक.
महिला मंडळ, खरं सांगा, खरं सांगा, मोठ्या भांडणाची सुरुवात कुठून होते? बारक्या भांडणापासून. बरोबर आहे का नाही? तसं ही बारकी आहेत, पण ह्यांना बारकं समजू नका. ही सगळ्यात मोठी कळ पेटवणारी आहे ती. म्हणून या ठिकाणी गणेशजी शिंदे साहेब, 200 रुपयाचं बक्षीस आहे, मनापासून आभार. आणि दादांची फरमाईश आहे, एका कुंकवा पायी धुरा मैना उडून जाईन, राघू एकला राहील, याद बाई मैनेची येईल. पण दोन गाणे झाल्याच्या नंतर ऐकूया, सुंदर असं गीत आहे, फरमाईश आहे, आराधीन झाले, आराधीन झाले. आ, आ, रे. गळ्यामध्ये माळा, हातावर परडी, आनंदानं डोंगरी निघाले ग. काय सांगावं ताई, अहो आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
गळ्यामध्ये माळा, हातावर परडी, गळ्यामध्ये माळा, हातावर परडी, आनंदानं डोंगरी निघाले ग. कमरापासून खाली, ओहो, उठायचं नाही, उठायचं नाही. कमरापासून वर डान्स करायचा. ते बघ कसं डान्स करत आहे का? कमरापासून वर, कमरापासून खाली करायचा, बसायचं खाली. म्हणून काय म्हणायचं हो दादा, हवा आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आहा, क्या बात!
ज्या वेळेला बालपणी वार आलं, आराधीन म्हणत आहे महिला मंडळ, बालपणी वार आलं मिळाला मान, छबिन्याला निघाली मी पेटवून बाण.
छबिन्याला निघाली मी पेटवून बाण, छबिन्याला निघाली मी पेटवून बाण.
ए बालपणी वार आलं मिळाला मान, छबिन्याला निघाली मी पेटवून बाण.
छबिन्याला निघाली मी पेटवून बाण, छबिन्याला निघाली मी पेटवून बाण.
मुखी उदा उदा नाही राहिले सुद्धा, मुखी उदा उदा नाही राहिले सुद्धा, दत्तुबाच्या लवणात न्हाले. विमानतळ उघडं ठेवलंय हा ना, आणि गारवाय आणि आपलं वय नाही, बाई अंगात येतं ठीक आहे, काय नाही होत म्हणे. हो द्या मग. आणि आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
वा वा. बघा, पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास, कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास, कपाळाला मळवट्यावर तांदळाची रास.
त्या येडू माऊलीना भक्तीच्या सावलीना, येडू माऊलीना भक्तीच्या सावलीना, दुबळ्याला भाग्यवान केले. उद्या सकाळच्या पारी हयात साऱ्या महाराष्ट्रात तुम्ही. हा, अहो आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
बघा तिकडे तिकडे बघा, डान्स बघ कसा, क्या बात आहे. अशी स्टेप श्रीदेवीला सुद्धा येणार नाही. शेवटच्या वळीमध्ये काय म्हणायचं? वाट जगाला जगाव राजवानी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
वाटत जगाला जगाव राजवानी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
येडूच्या येरमाळ्यात त्या आराधी मेळ्यात, येडूच्या येरमाळ्यात आराधी मेळ्यात, गाणं साजनच चाले. येडूच्या येरमाळ्यात त्या त्या आराधी मेळ्यात, गाणं हे साजनच चाले.
आहा.
आवारदीन झाले, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
माझ्या पार्टीचा एक नियम आहे, मुलींना जर बक्षीस द्यायचे असेल तर समोर ठेवायची, जिला बी बक्षीस द्यायचे आहे, जिचे बी कलेचं कौतुक करून तुम्हाला बक्षीस द्यायचे आहे, तिच्या समोर ठेवायचे, ती कपाळानं उचलून घेऊन तुमचा सन्मान करेल, असे माझ्या पार्टीचा नियम आहे. म्हणून आराधीन झाले मी, आराधीन झाले, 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 झाले. गळ्यामध्ये माळा हातावर परडी, गळ्यामध्ये माळा हातावर परडी, आनंदानं डोंगरी निघाले ग. आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी.
आराधीन झाले, आराधीन झाले.